भारतीय जनता पक्ष अमरावती जिल्हा इतका मोठा आहे पूर्ण देश इतका मोठा आहे की त्यामध्ये सगळेजणं जे पात्र असतात ते प्रयत्न करतात त्याचा विचार केंद्रीय निवडणूक आयोग करतो केंद्रीय निवडणूक समिती करते आणि नवनीत राणा असो नवनीत राणाच्या बाजूचे बाकीचे लोक असतील नवनीत राणाचं नाव आहे हे तु हे तुम्हाला कोणी सांगितलं कोणीच नाही सांगितलं कधीच कोणी जाहीर केलं नाही फक्त आतापर्यंत जाहीर एकच गोष्ट झालेली आहे की अमरावती लोकसभेचा उमेदवार हा कमळाचा राहील आणि भारतीय जनता पक्षाचा राहील आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना निवडून आणण्याकरता तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्याकरता अमरावती लोकसभेचा खासदार भाजपचा राहील तुम्ही एक मोठं वक्तव्य केलेलं आहे तुम्ही असं म्हणतात की आतापर्यंत कोणीच नवनीत राणा या भाजपच्या उमेदवार असतील असं बोललेलं नाही कोणीच निवडलं तर हे मोठं वक्तव्य आहे कसं पाहता या वक्तव्य नाही कोणीच बोललं नाही देवेंद्रजी फडणवीस आणि चंद्रशेखरजी बावनकुळे या दोघंही निसंदिग्धपणे त्यांनी सांगितलं आहे की अमरावती लोकसभेचा उमेदवार हा भारतीय जनता पक्षाचा असेल त्याचं चिन्ह चुना कमळ राहील आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनण्याकरता अमरावती लोकसभेचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचा निवडून येईल एवढंच वक्तव्य केलेलं आहे कोणाचंही नाव कोणत्याही नेत्यांनी घेतलेलं नाही नवनीत का पत्ता कट केला समजायचं का एकच मला माहित आहे जिल्हाध्यक्ष या नावाने कोणतेही नाव कोणी घेतलेलं नाही हा अमरावती लोकसभेचा खासदार भारतीय जनता पक्षाचा राहील कमळावर राहील